नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण शेळ्यांसाठी चिंचेचा पाला घेऊन आले आहे. चिंचेचा पाला पण भरपूर फायदेशीर आहे शेळ्यांच्या आरोग्यासाठी. त्यामुळे आपण शेळ्यांना आठवड्यातून एक दोनदा तरी वेगवेगळ्या औषधी झाडांचा पाला देतो. त्यामुळे शेळ्यांची प्रकृती ठीक राहते. हे बघा मित्रांनो, असे छान पद्धतीनं आपले बोकड खात आहेत चिंचेचा पाला. यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा होईल, आजारी पडणार नाहीत. टॉनिक त्यांना एक प्रकारचे मिळेल वेगवेगळा पाला खाल्ल्यामुळे. तुम्ही पण असा उपयोग करा वेगवेगळ्या पाला आणून. बंदिस्त शेळी पालनामध्ये याची खूप जरूरत आहे. हे बघा, आपल्या शेळ्या पण खूप आवडीने खातात चिंचेचा पाला. काहीसुद्धा राखणार नाहीत, सर्व संपवून टाकणार. असा पाला आठवड्यातून एकदा तरी किंवा महिन्यातून एकदा तरी कमीत कमी दिला पाहिजे शेळ्यांसाठी. बंदिस्त शेळ्यांसाठी खूप जरुरी आहे. कसे आहेत शेळ्या आपल्या, कमेंट करा. आपल्या शेडमध्येच असा तुती लावलेला आहे आणि सुपर नेपेर पण लावलेला आहे. तुती असा बाउंड्रीने लावलेला आहे. तुती तुम्हाला दाखवतो. तुती हे बघा, या अशा पद्धतीने आपण 2 गुंठ जागा आहे आपली. या 2 गुंठ जागेच्या बाउंड्रीने आपण तुतीची झाडं लावलेली आहेत. या ठिकाणी आपण थोडा सुपर नेपेर पण लावलेला आहे. ज्यावेळी आपल्याला रानातून काय आणता येणार नाही शेळ्यांसाठी वैरण पाला, त्यावेळेस या ठिकाणचा आपण सुपर नेपेर तुती कापून आपण शेळ्यांना घालू शकतो एमर्जन्सीसाठी. आमच्याकडे पावसाचं काय प्रमाण अजून कमी झालेलं नाही. पाऊस भरपूर पडत आहे. पेरणी काय अजून झाली नाही.
कंटिन्यू पाऊस चालूच आहे. खूप अवघड परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यांची. त्यासाठी असा जोडधंदा हवाच, छोटासा का होईना पण कोणता का होईना. शेळीपालनच नव्हे, दुसरा कोणताही धंदा केला पाहिजे. नोकरीपेक्षा व्यवसाय खूप फायदेशीर आहे. यश काय लगेच भेटत नाही कोणत्याही व्यवसायामध्ये. मेहनत चिकाटी सोडली नाही पाहिजे. आपण शेवटपर्यंत आपण जो निश्चय केलेला आहे तो पूर्ण आपला होत नाही तोपर्यंत आपण त्यातून मागे हटायचं नाही. जो आपण व्यवसाय निवडलेला आहे त्याच्यावर आपण पूर्ण लक्ष केंद्रित करून शेवटपर्यंत आपण त्याच्यावर नियोजन करून त्याच्यात वाढ कशी होईल याचा प्रयत्न करायचा. आपण पण तेच ध्येय ठेवलेलं आहे. हळूहळू होईना का आपण यशाच्या मार्गावर जाऊ. तुमचा सपोर्ट हवाच. मेहनत केल्यानंतर यश नक्की भेटणार. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा सातारा गोट फार्म. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.